सर्वसामान्य पद्धतीने आयुष्य कसं जगावं माणसाने, आपल्याला आपलं रिजेक्शन ऍक्सेप्ट करता आलं पाहिजे. हे बघा, वय असतं आणि मी मुलांना म्हणू शकत नाही की तुम्ही प्रेमात पडू नका, बिनधास्त पडा, हेच वय असतं. तर तुम्हाला झालं असेल नसेल तर होईल अजून थोड्या दिवसात, सांगता येत नाही. तसे इंट्युशन इधर उधरून मिळत पण असतील तुम्हाला. रिसर्च झाला होता हा एक, की माणसं जगातली सगळ्यात आनंदी माणसं कोण आहेत, आणि त्या रिसर्च मधला आकडा हा नाही निघाला की सगळ्यात श्रीमंत, ज्यांच्याकडे खूप पैसा आहे ते आनंदी आहेत, ज्यांच्याकडे खूप नॉलेज आहे ते आनंदी, जे खूप इथिकल आहेत ते आनंदी आहेत, काही नाही. सिम्पल बेस हा निघाला की ज्याची नाती चांगली आहेत ज्या माणसाच्या आयुष्यामध्ये तो आनंदी आहे. It doesn't matter की तुम्हाला किती मार्क्स पडतात, मला माहित नाही कॉलेजचा रिझल्ट वर जाईल का खाली, but literally it doesn't matter की तुम्हाला किती मार्क्स पडतात. It matters की तुम्ही तुमच्या जवळच्या माणसाशी वागता कसं. मग ती तुमची मैत्रीण असो किंवा कुणीही असो, वाद कुणाच्यात होत नाही, माणूस आहे म्हटल्यानंतर स्वभाव इधर उधर. आणखी एक गोष्ट लक्षात ठेवायची असते, वाईट वाटतं का तुम्हाला तुमची एखादी मैत्रीण काहीतरी बोलली, गेली निघून, किंवा आली आणि तुम्ही चालत चाललाय, तिने तुम्हाला ओळखच नाही दिली, ती गेली निघून. तुमच्या दिवसभर डोक्यात अरे काय चाललंय हे, माझं काय चुकलं, आणि ह्या सतत गोष्टींमध्ये असतो. त्यावेळेस आणखी एक गोष्ट आपण आपल्या आयुष्यामध्ये शिकणं गरजेचं आहे. जर तुम्हाला असं वाटत असेल की तुमच्याकडून चूक झालीये तर तुम्ही जाऊन सॉरी म्हणा, बरोबर. पण तुम्हाला असं वाटतंय की नाही यार मला टोटलच लागेना, असं का होतंय, सिम्पल गोष्ट आहे, ते त्याच्यावरती सोडून द्या. तुला काय वाटतं, म्हणजे तुमच्या सगळ्यांना काय वाटतं हा तुमचा प्रश्न आहे, मला नका सांगू. मला जे वाटतं ते मी बोलणार आहे किंवा मला जे वाटतं ते मी बिहेव करणार आहे, आणि it is the thing. मग याच्यामध्ये काय तर की अट्रॅक्शन्स, म्हणजे ज्या गोष्टींवरती आज आपण ऍक्च्युली बोलतोय मॅम, अट्रॅक्शन्स होणं हे इतकं कॉमन झालंय आता. ते पिरियडचं एज 1-2 वर्षांनी खाली उतरले तर तुम्ही लवकर वयात येत आहेत. प्युबर्टी तुम्हाला माहिती आहे का, प्युबर्टी काय असतं? आपण प्रेग्नेन्सीसाठी तयार होत असतो, बरोबर. वय वर्ष 13 नंतर आता ते सुरू, 13 ते 21, 22, 23 पर्यंत ते चालू राहतं. ह्या प्युबर्टीच्या ह्याच्यामध्ये तुमचं शरीर एका बाळाला जन्म देण्यासाठी तयार होतंय. मग ते तयार होण्यासाठी, कारण आपल्या प्रकृतीचा नियम आहे रिप्रोडक्शन आणि सर्व्हायवल, ह्या दोन गोष्टींशिवाय ह्या जगात तिसरं काहीच नाही असं मला वाटतं. मी जर हा पेन फेकून हिला मारला तर ती काय करणार, प्रोटेक्शनसाठी ऍटलिस्ट बाजूला हटेल. असं केलं तिने का? कारण बाय बॉर्न, जन्मजात आपण स्वतःच प्रोटेक्शन करण्यासाठी आपली फिजिकल बॉडी तयार असते, आपलं मन तयार असतं. कुठल्याही नंतर तुमच्यावरती संकट आल्यानंतर तुम्ही रेडी असता त्याला ढकलून पुढे पळण्यासाठी, तेवढा मेंदू तुमचा फास्ट चालतो. आणि ज्यावेळेस तुम्ही व्यवस्थित असता, म्हणजे तुमचं सर्व्हायवल व्यवस्थित असतं, त्यानंतर प्रकृती, निसर्ग आपल्याला रिप्रोडक्शन ही गोष्ट शिकवतो. मग अट्रॅक्शनला कसं बांधायचं?
लक्षात आलं? एक झाड जन्माला येतं, त्याच्या सीड पडतात, सीड मातीत रुजतात, दुसरं झाड जन्माला येतं. हे काय आहे? काय आहे? काइंड ऑफ रिप्रोडक्शनच आहे. मग अन्न, वस्त्र, निवारा आणि सेक्स ह्या चार गोष्टी बेसिक गरजा आहेत. ज्यावेळेस तुम्हाला खायला पोटाला भूक भयंकर लागलीये, तुम्हाला जेवण मिळालं की जेवणाची भूक भागल्यानंतर दुसरी नीड तुमची कुठली तयार होणार आहे? अन्न, वस्त्र. की आता माझी भूक भागली तर माझ्या अंगावर कपडे नाहीत, तर आता मला कपडे शोधू दे. मग तुम्ही एखादा छानसा ड्रेस टाकला अंगावरती, तुम्हाला आता कपडे मिळाले, पण ऊन, वारा, पाऊस ह्या सगळ्यांपासून तुम्हाला वाचवण्यासाठी you need a shelter. आणि ज्यावेळेस तुम्ही एका चांगल्या घरामध्ये असता त्यावेळेस तुमची नेक्स्ट जी काही नीड तयार होणार आहे biologically, mentally, physically, that is the sex. That's why your hormones are changing. आणि ह्या नीडला आपण दाबून जेवढं ठेवणार तेवढं ते फट करणं बाहेर. त्यामुळं ह्याला मॅनेज करणं शिकलं पाहिजे. काही वाईट नाहीये, म्हणजे सेक्शुअल तुमच्या नीड्स असतील, ह्या वयात असेल, काही वाईट. काय वय आहे तुमचं आता? 18 कंप्लीट आहे? 20. मग काय आता काही वाईटच नाहीये. ह्या.